कोपरगाव तालुक्यातील डाऊज खुर्द शिवारात महामार्गानजीक असलेल्या नाल्यात साचलेल्या पाण्यात एका अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आज गुरुवार दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील डाऊज खुर्द शिवारात महामार्गानजीक असलेल्या नाल्यात साचलेल्या पाण्यात एका अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. सदर इसमाचे मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट असून त्याचा घातपात झाला की अपघात याबाबत शहर पोलीस अधिक तपास करत आहे. सदर इसमाचा मृतदेह ज्या ठिकाणी आढळून आला असून त्याजवळच एक अज्ञात बुलेरो चारचाकी वाहन आढळून आले आहे. सदर वाहन त्या इसमाची आहे की नाही हे पोलीस तपासांती समोर येणार आहे. सदरची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेहाचा पंचनामा केला असून सदर मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी दाखल करण्यात आला आहे. सदर इसमाचा मृत्यू कोणत्या कारणाने झाला, हा अपघात आहे की घातपात याचा तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहे.